तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 10च्या गटातील समसंख्यांची बेरीज. आता 10च्या गटातील समसंख्यांची जी बेरीज काढतो सेम विषम संख्यांसारखे आहे, फक्त या ठिकाणी आपल्याला जे लक्षात ठेवायचे अंक आहेत ते थोडेसे वेगळे आहेत, पण कन्सेप्ट पूर्ण त्याच प्रकाराचा आहे. ज्यांनी 10च्या गटातील विषम संख्यांची बेरीजचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पहा, म्हणजे हे कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होईल. तर आता या ठिकाणी बघा, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला जरी नसेल तर या व्हिडिओमध्ये तो पण कन्सेप्ट क्लिअर होऊन जाणार आहे तुम्हाला. तर आता काय लिहिणार बघ, या ठिकाणी दिलेले आहे समसंख्या. आता समसंख्यांसाठी दोन अंक लक्षात ठेवायचे आहेत. ज्यांनी विषम संख्यांचे अंक बघितले त्यांना माहिती असेल विषम संख्यामध्ये 25 आणि 75 वापरतो. तर या ठिकाणी आपल्याला 30 आणि 80 वापरायचे आहेत. काय काय वापरायचे आहे? 30 आणि 80. मग आता हे कन्सेप्ट काय आहे तर बघा, आपल्याला माहीतच आहे की आपण पहिल्या अंकामधला शेवटचा अंक सोडून उरलेला अंक पहिले बघतो. उरलेला अंक मी या ठिकाणी ठेवतोय, बघा इथे लिहिलेला आहे शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या, म्हणजे शेवटचा अंक सोडला आपण तर उरलेली संख्या किती आहे? 0. आता या शून्याचे अर्धे तर होतच नाही, शून्याचे अर्धे किती येतात? शून्यच येतात. शून्याचे अर्धे शून्य येतात म्हणून मी शून्याला शून्य घेतो. आता लक्ष ठेवा, जिथे 0.0 येतो, जिथे 0.0 येतो 0.0, तर त्या ठिकाणी आपण वापरतो सॉरी 30, वरती लिहिलंय मी 30. आणि ज्या ठिकाणी 0.5 येतं, मग 0.5 आला तर आपल्याला वापरायचा आहे 80 बस. मग आता या ठिकाणी 0.0 आहे म्हणून आपण वापरणार किती? 30. म्हणजे 1 ते 10 पर्यंतच्या जर सगळ्यात समसंख्यांची बेरीज केली तर आपली बेरीज किती येणार आहे? 30 येणार आहे. आता नेक्स्ट प्रश्न काय आहे तर 11 ते 20 पर्यंत. मग 11 ते 20 मध्ये शेवटचा अंक जर सोडला तर उरलेला अंक माझा आहे 1, आणि जर 1चे अर्धे केले, उरलेल्या संख्येचे अर्धे, उरलेल्या संख्येचे जर अर्धे केले तर 0 पॉईंट काय येणार आहे? 5. मग 0.5 मधला हा 0 पहिले मी इथे ठेवतो, म्हणजे तो पहिला अंक आपल्याला ठेवून टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघायचं आहे पॉईंटच्या पुढे काय आले, पॉईंटच्या पुढे आले 5. पॉईंटच्या पुढे जर 5 आलं तर आपल्याला काय वापरायचं आहे? 80. म्हणजे हे झाले आपलं उत्तर 80. आणि जर ह्या ठिकाणी बघितलं 1 आहे आणि या ठिकाणी किती आहे? 2 आहे. मग 2 तर ठेवले, 2चे अर्धे किती होतात तर 1 होतात, 1.0, बरोबर, 1.0 असं म्हणू शकतो आपण 1ला. मग 1 आला म्हणून 1 ठेवला आणि 0.0 असेल, बघा या ठिकाणी लिहिलंय मी 0.0 असेल तर आपल्याला काय वापरायचं? 30 वापरायचं. या ठिकाणी किती लिहिले? 30. मग इथे किती आहे? 3. बघा 3चे अर्धे किती होतात? 1.5. 1.5 मधला आपण हा 1 पहिला लिहितो आणि 0.5च्या ठिकाणी आपण वापरतो किती? 80, 180 झाले. या ठिकाणी बघा 4 आहे. पहिला अंक बघितला की समजून जातं, 4 आहे, 4 4 ते किती 2, बरोबर, असे लिहितो आपण 2. तर हे 2 तर लिहिलं आणि 0.0 असल्यामुळे या ठिकाणी वापरतो आपण 30. मग या ठिकाणी किती आहे 5, 5 म्हणजेच किती होतात 2.5. बघा हे आता आपल्याला समजून गेलं. 2 तर लिहिले आणि 0.5च्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे 80. या ठिकाणी किती आहे 6, 61 ते 70 मध्ये येतं 6. तर 6चे अर्धे आपण जर केले तर 3 होतात आणि जर हे 0.0 जर सोडला तर हे 3 अंक पहिले लिहून टाकतो. 0.0 साठी आपण वापरतो 30. झालं. या ठिकाणी 7चे अर्धे होतात 3.5, हे 3 ठेवले आणि या ठिकाणी किती आहे 0.5, 0.5 साठी किती घेणार आपण 80. परत 81, 81 म्हणजे 8, 8चे अर्धे किती होतात 4. मग या ठिकाणी ठेवला आपण 4 आणि पुढच्या 0.0 साठी आपण वापरतो 30. इथे पण 4.5, कारण की या ठिकाणी 91 पासून 100 पर्यंत म्हणजे सुरुवातीचा अंक येतो 9, एक शेवटचा अंक जर सोडला तर 9चे अर्धे केले आपण 4.5 आणि 4 तर ठेवले, 0.5 साठी आपण वापरतो 80. असं दुसऱ्या संख्येसाठी पण तेच करायचं आहे. शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या, बघा वरती लिहिलेलं आहे मी, शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या. मग उरलेली संख्या किती आलेली आहे या ठिकाणी 10 आलेली आहे आणि 10चे अर्धे होतात 5 आणि 5 साठी आपण 5 तर लिहिला आणि 0.0 साठी आपण घेतो 30. असे कुठेपर्यंत 10च्या गटातली संख्या विचारलं तर तुम्हाला हे एकदा टेबल का तुम्हाला समजलं तर तुम्ही कोणत्याही 10च्या गटातील संख्यांची बेरीज आपण सहजपणे काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आपण डेली सराव करणार आहोत.